रोशनी चांद से होती है सितारा।
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या HG Creation या YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला capcut ॲपची गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जिथे मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तर तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती जाऊन जे ते तुम्ही capcut ॲप आहे तो डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढं काही मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जे आपल्या वेबसाईटवरती जे ते अवेलेबल आहे, तर तिथून तुम्ही जे ते डाउनलोड करू शकता. जर का वेबसाईटवर मटेरियल डाउनलोड करण्यास जे ते काही प्रॉब्लेम येत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं या व्हिडिओची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. आणि त्यासोबत मी टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मटेरियल जे ते अपलोड करत असतो, तिथून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आपल्या वेबसाईटची लिंक आणि टेलिग्राम चॅनलची लिंक दोन्ही पण जिथे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर तुम्ही तिथून जाऊन तिथे चॅनल जॉईन आणि वेबसाईटवरती जाऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनल जिथे सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारच्या व्हिडिओ जिथे रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजून आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो केलं नसेल तर तिथे सुद्धा फॉलो करून घ्या, कारण तिथे सुद्धा जे आपले व्हिडिओज आणि काही अपडेट येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, चला तर आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वात आधी आपल्या सुपर VPN app आहे तो आपल्या ओपन करून VPN जे ते कनेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर आपल्या बॅक येऊन आपल्याला capcut ॲप आहे तो आपल्या ओपन करायचा. त्यानंतर बघा काय करायचं, व्हिडिओ सेक्शनमध्ये येऊन जायचे. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक व्हिडिओ दिला असेल तो आपल्या इथं ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या व्हिडिओवरती आपल्याला क्लिक करून ह्याचा जो ऑडिओ असेल तो आपल्या इथं काय करायचं, सर्वात आधी इथं आपल्या इथं एक्सट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या प्लसवरती जाऊन तुम्हाला एक इमेज दिला असेल तो इथं इमेज ॲड करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर जो आपण इथं व्हाईट कलरचा व्हिडिओ ॲड केला होता तो इथं डिलीट करून टाकायचा. नंतर त्या फोटोची लेंथ असेल ती ऑडिओ जिथपर्यंत आहे मित्रांनो तिथपर्यंत त्या फोटोची लेंथ आहे ते आपल्याला करायची आहे मित्रांनो. त्यानंतर आता मी सांगेल तसं तुम्हाला इथं स्प्लिट करायचं बघा इमेज. तर आपल्याला काय करायचं आहे, 4 सेकंद जे आहे मित्रांनो त्यावरती येऊन जायचं. त्याच्या आधी तुम्हाला काय करायचं बघा, ते जे व्हिडिओ असेल आपला जो तयार करतोय त्याला लॉंग प्रेस करायचे. त्यानंतर बघा मित्रांनो, 4 सेकंदाच्या आधी तुम्हाला एक डॉट दिसेल तर त्या डॉटवरती येऊन आपला तो जो इमेज असेल तो इथं स्प्लिट करून टाकायचा आहे. आणि परत नंतर आपल्याला बघा काय करायचं, 2 सेकंदाच्या आधी तुम्हाला बघा 20F दिसत आहे तर त्यावरती येऊन आपल्या परत जो इमेज असेल तो इथं स्प्लिट करायचा आहे. त्यानंतर आपल्या परत काय करायचं आहे, 4 सेकंदावरती येऊन जायचं आणि ह्याच्या पुढचा जेवढा काय एक्स्ट्रा पार्ट असेल त्या इमेजचा तिथं डिलीट करून टाकायचं आहे. त्यानंतर परत इथं प्लसवरती जायचं आहे, त्यानंतर व्हिडिओच्या सेक्शनमध्ये येऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा इथं व्हिडिओ दिला असेल तो इथं काय करायचं, ॲड करून घ्यायचं. ॲड केल्यानंतर त्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. आता त्यानंतर त्याचा जो व्हॉल्यूम असेल तो इथं आपल्याला एकदम कमी करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आता हे झालं. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं टेक्स्ट आणि ॲनिमेशन वगैरे आपल्या इथं द्यायचं आहे मित्रांनो.
सुरुवातीच्या इमेजवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचे. त्यानंतर कॉम्बो सेक्शनमध्ये येऊन तुम्हाला बघा इथे डिस्टॉर्ट राईट अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल, तिथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बो सेक्शनमध्ये येऊन जायचे. त्यानंतर इथं बघा तुम्हाला वेव अँड स्लाइड अशा प्रकारचं एक भेटेल ॲनिमेशन, तो इथं अप्लाय करून टाका. आता इथं ॲनिमेशन आपण दिलं आता. ओके, तर मित्र आता आपल्या त्या इमेजला जे ते आपल्याला इफेक्ट इथं द्यायचा तर तो देण्यासाठी आपल्याला सुरुवातीला येऊन इफेक्टमध्ये जाऊन व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचे. त्यानंतर नाईट क्लबमध्ये जे आपल्याला येऊन जायचे. नाईट क्लबमध्ये इथं आल्यानंतर इथं बघा आपल्याला एक इफेक्ट घ्यायचा आहे. तर थोडंसं लोड होत आहे मित्रांनो, वेट करूयात आपण. तर बघा मित्र इथं आपल्या काय करायचं बघा कलरलेस फ्लॅश अशा प्रकारचा एक इफेक्ट असेल तो इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आणि तो जो इफेक्ट असेल मित्र त्या इमेज पुरता इथं आपल्याला काय करायचं ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. तर आता त्यानंतर आपल्या परत नंतरच्या इमेजवरती येऊन जायचं. त्यानंतर आपल्या बॉडी इफेक्टमध्ये यायचं. बॉडी इफेक्टमध्ये आल्यानंतर ग्लोईंग लाईन्समध्ये येऊन जायचं. त्यानंतर तुम्हाला इथं स्टार लाईट अशा प्रकारचा एक भेटेल इफेक्ट, तर इथं अप्लाय करून टाका आणि ॲडजस्ट वगैरे त्या इमेज पुरता इथं करून घ्या. आता ओके, तर मित्र आता आपल्याला इथं काय करायचं आहे, आता इथं आपल्याला काही पेंटेड टेक्स्ट जे आहेत ते इथं आता ॲड करायचे आहेत. तर ते ॲड करण्यासाठी आपल्या परत इमेजच्या जे ते सुरुवातीला येऊन जायचे. त्यानंतर ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये जायचे. त्यानंतर फोटो सेक्शनमध्ये येऊन तुम्हाला एक टेक्स्ट दिला असेल तो आपल्या इथं ॲड करायचा आणि तो जो टेक्स्ट असेल तो आपल्याला इमेज पुरता इथं काय करायचं ॲड करायचं, म्हणजे 4 सेकंदापर्यंत इथं ॲड करून घ्यायचे. त्यानंतर परत आपल्याला तिथंच थांबून ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन तुम्हाला परत आणखीन एक टेक्स्ट दिला असेल तर तो इथं ॲड करून घ्यायचा. परत त्याची जी लेंथ असेल ती व्हिडिओच्या एंडपर्यंत आपल्याला आणायची. त्यानंतर त्यावरती तुम्ही लॉंग प्रेस करून त्याची जी ॲडजस्टमेंट असेल ती तुम्हाला हवी तिथं तुम्ही इथं करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारचा जो आपला आजचा व्हिडिओ तो इथं रेडी झाला. तर रेडी झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी बघा काय करायचं आहे, वरती तुम्हाला एक एक्सपोर्टचा ऑप्शन भेटेल, त्या एक्सपोर्टवरती क्लिक करा, म्हणजे आपला जो आजचा व्हिडिओ त्या गॅलरीमध्ये जाण्याची ते सुरुवात होईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे ते एवढंच होतं. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपलं यूट्यूब चॅनल जिथे सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारच्या व्हिडिओ जिथे रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटूत आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.